नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळ तालुका हमाल पंचायत यांच्या वतीने हमाल पंचायत येथे ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक नितीन अगरवाल यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी हमाल पंचायतचे अध्यक्ष राजाराम साबळे, लोणावळा नगर परिषदेचे दिलीप गायकवाड, नारायण पाळेकर, गणेश चव्हाण, ज्येष्ठ नागरिक संघाचे पांडुरंग तिखे, रमेश म्हाळसकर, सच्चिदानंद बलराज, विलास डम, रतन सावळे, शिवाजी जाधव, महेंद्र सावळे, नवनाथ आडकर, प्रकाश कदम, आकाश कागदे, वाघू दळवी आणि श्रमजीवी सर्व संघटना, रिक्षा, टपरी, पथविक्रेता संघटना, कामगार संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खऱ्या अर्थाने या छोटेखानी म्हणजेच 8 बाय 10च्या खोलीत झालेल्या कामगार दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कामगार, कष्टकरी, श्रमिक, असंघटित कामगार यांनी एकत्र येण्याची आणि सरकारच्या कामगार विरोधी धोरणाविरोधात रस्त्यावर उतरण्याची गरज असल्याचे सर्व मान्यवरांनी यावेळी आपल्या मनोगतात व्यक्त केले. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
या संघटनेचे त्यांचं निश्चय प्रेम आणि मी सभासद म्हणलं तरी हरकत नाही असे नितीन शेठ अगरवाल, त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष पाळेकर साहेब, ज्येष्ठ नागरिक संघाचे तिथे, त्याचबरोबर रिटायर कामगार युनियनचे माजी अध्यक्ष राजेंद्र बलराज, त्यांना नुकतेच डॉक्टरेट मिळालेली अशी ते पाटील साहेब आहेतच. त्यानंतर ज्यांनी कामगार संघटनेवर फार मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कामाला एक सुरुवात केलेली आहे आणि आज तगायत आम्ही नेहमी फक्त जोडणे, ओरडणं, घोषणा देणं, आम्हाला न्याय मिळाला आहे म्हणणं, परंतु या सगळ्या गोष्टीला एक प्रकारचं यश सरकारच्या दरबारात आलेलं आहे. आणि ते यश म्हणजे सरकारनेच मनावर घेऊन दीनदयाळ योजनेअंतर्गत त्यांनी सगळ्या कामगारांच्या नोंदी करणारे असे नगरपालिकेचे आपले गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी येऊन आजच्या या कामगार दिनाला एक वेगळा आयाम देण्याचं काम आजच्या या निमित्ताने झालेलं आहे. आणि मला एक विश्वास आहे की कामगार चळवळीची आजची परिस्थिती ही किती भयानक आहे ती सांगण्याची गरज राहिलेली नाही, कारण
बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम आपल्या सर्वांना 1 मे कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या ऑल इंडिया रिटायर रेल्वे फेडरेशनच्या मुख्यालय सिकंदराबाद यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी आपणास शुभेच्छा देतो. आणि आपण थोडंसं मागे जाऊया. आम्ही चौथीमध्ये पास झाल्यानंतर पाचवीमध्ये ज्यावेळेला गेलो, काही लोकांना माहिती असेल की सिंहावलोकन करायचं म्हणजे आम्ही त्या 4 वर्षामध्ये पाचवीत गेलोय तर काय शिकलो, मागं काय राहिलेलं का आमचं, हे पाहण्याची वेळ आज या ठिकाणी परत आलेली आहे. ना त्यांना सुट्ट्या नाही, पगार नाही, वेळेवरती जेवणाची व्यवस्था नाही, झोपण्याची व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये काही कामगार जे आहेत ते तयार झालेत आणि त्यांनी एक शांततेचा मार्ग चळवळीच्या माध्यमातून त्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेतली की पांढरे कपडे.
लोणावळा शहरामध्ये हमाल पंचायतच्या वतीनं या ठिकाणी हा दिवस साजरा होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मावळ तालुका हमाल पंचायतचे अध्यक्ष राजेंद्र साहेब सावळे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते नितीन सेठ अगरवाल, चव्हाण साहेब, कालेकर साहेब, महास्कर साहेब, तिके साहेब, पानसरे साहेब, सर्व हमाल पंचायतचे पदाधिकारी आणि माता भगिनी. खरोखर सकाळपासून हमाल पंचायतच्या वतीनं प्रभात फेरी आयोजन करून संपूर्ण राष्ट्रीय पुरुषांना पुष्पहार अर्पण केला आणि या ठिकाणी झेंडावंदन देखील केलेलं आहे. गेल्या 65 वर्षापूर्वी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्या वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांचं स्मरण करूया आणि हा महाराष्ट्र दिन साजरा होत असताना हमाल पंचायतच्या वतीनं कामगार दिन साजरा होत आहे.
वतीने महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिवस, आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे आणि सर्व महापुरुषांना अभिवादन झालेलं आहे. उपस्थित सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर कामगार सर्वांचं मी स्वागत करतो आणि या कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी दिलीप गायकवाड आणि लोणावळा नगर परिषदमध्ये शहर अभियान व्यवस्थापक म्हणून काम करतो. या वर्षापासून पुढील 5 वर्ष असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी शासनाने अनेक वेगवेगळे उपक्रम करण्याचं निर्धारित केलेलं आहे आणि दिवसेंदिवस कामगारांची जी काही दयनीय अवस्था होत चाललेली आहे त्याच्यावर निश्चितपणे काहीतरी मार्ग काढला पाहिजे, हा पण विचार शासन करतं ही एक सकारात्मक बाब आहे. यापुढे कामगारांचे जे नाके आहेत त्या नाक्याच्या ठिकाणी त्यांना सावलीची व्यवस्था करणं, पाण्याची व्यवस्था करणं, सुरक्षेची व्यवस्था करणं, कामगारांना बांधकाम कामगार आणि इमारत जे काही महामंडळ आहे त्या महामंडळाकडून 22 प्रकारच्या योजना आहेत. त्या 22 प्रकारच्या योजना मिळवण्यासाठी त्यांचे नोंदणी.
त्याचबरोबर कामगारांचे जे काही आणखी इतर प्रश्न आहेत त्यांना बचत गटाच्या माध्यमातून संघटित करून त्यांना पतनिर्मिती काही काम.
कामगार दिन म्हणजे नेमकं काय? हमाल पंचायत, श्रमिक संघ याचं एक वैशिष्ट्य आहे. या पवित्र ठिकाणी कुठलाही जातीय धर्म बघितला जात, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, ते याच्यात सामील होऊ शकतो. व्यक्तिशः मी मला वाटतं सुमारे 35 वर्षापूर्वी मी या संघटनेशी जोडलो होतो. राजारामजी, मी एकदा सभागृहात नगरपालिकेच्या बोललो होतो, हो मी हमाल पंचायतीचा नगरसेवक आहे, तुम्हाला काय करायचं करून घ्या. आहे. आज देशामध्ये प्रत्येक ठिकाणी खाजगीकरण चाललेलं आहे. खाजगीकरण म्हणजे कष्टकऱ्यांच्या हक्कावर गदा आणणे. शासन आज बऱ्याचशा योजना देतात, साहेबांनी सांगितलं, अगोदर सगळं काढून घ्यायचं, सगळं गुजरातला न्यायचं. बरोबर बोलले साहेब, सगळं गुजरातला न्यायचं. गुजरातला नेऊन तुम्ही इथल्या कामगारांसाठी काय केलं? एअरपोर्ट असो, रेल्वे असो, आता MSCB, आपला MSCB मध्ये सुद्धा प्रवेश केलाय खाजगीकरण. शेवटी हे चाललंय कामगारांचं खच्चीकरण करणे, त्यांना दाबणे आणि काम तर करून घेणे, विशिष्ट व्यक्तींचा लाभ करणे आणि अनेक कामगारांचं नुकसान करणे हे धोरण चुकीचं आहे. यासाठी प्रत्येक धन्याने विचार करावा. कामगार नसते तर त्याचं काहीच झालं नसतं, त्याचं घर झालं नसतं, त्याच्या गाड्या आल्या नसत्या, काय त्याला रस्त्यावर फिरता आलं नसतं. कामगार आहे म्हणून धनिक आहे. धनिकांनी कामगारांना तुच्छ लेखायचं काहीच कारण नाही. प्रत्येक विचार करा. त्यासाठी आमच्याकडून काही सहकार्य लागलं आम्ही द्यायला तयार आहोत. शुभेच्छा देतो. तसंच आपल्या देशामध्ये पहलगाम येथे 27 निरअपराध आपल्या भारतीय मतदार, भारताचे भूमिपुत्र त्यांना अतिरेक्यांनी गोळ्या घातल्या. त्या हमाल पंचायतीतर्फे, माझ्या श्रमिक संघातर्फे, माझ्या अगरवाल कुटुंबियांतर्फे नगर ते मावळ नागरिकांतर्फे श्रद्धांजली वाहतो. अतिशय दुःखद बाब आहे. पुन्हा एकदा मी 1 मे महाराष्ट्र दिन व श्रमिक दिन, कामगार दिन, सर्व श्रमिक बंधू बांधव यांना मी शुभेच्छा देतो.
मैत्र जीवांचे विविधांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
मी त्यांच्याकडे वेळ मागितला. दिन म्हटलं तर जसं यांनी सांगितलं की कधीच खाजगीकरण झालं नाही आणि त्यांच्या समस्या नगरपालिकेचे खाजगीकरण म्हणून अशा सगळ्या ठिकाणी खाजगीकरण झालं, पण कंपन्यांमधनं पण तसंच चाललेले आहे. अनेक कंपन्या, अनेक प्रोजेक्ट, आपल्या प्रकल्प, व्यवसायिक काही राहिलेला नाही. जे धनाढ्य होते ते धनाढ्य होत गेले, गरीब येतो गरीब होत गेला. गरिबाच्या मागे अनेक अडचण, अनेक समस्या वाढत गेल्या. आता हा कामगाराचा विषय आम्ही एक टपरीचा विषय घेतो, त्याला जॉईंट देतो, तर त्याला दोघांना मिळून जॉईंट देतो. टपरी संघटनेची परिस्थिती तशी झाली, लोक रस्त्यावर येऊन धंदा करू लागलेत, काय मिळेल तो धंदा करू लागलेत, आपलं का तो उपजीविका करायला लागल्या. त्यांच्या अडचण, त्यांच्या समस्या, त्यांना दवाखान्याला समोर जायला लागतं, 7-7, 8-8 लाखाचा बिल भरावा लागतो. अशा अशा वेळेस तो रस्त्यावर येऊ लागला. रस्त्यावर येत असताना अनेक
शिवयुगाचे शिवाजी जाधव यांनी पायकर साहेबांना सत्कार असा विनंती करतो.
इकडे इकडे.
त्यानंतर गुरुवर्य साहेब यांचं का पिंगळे साहेब करा असं कामगार कामगार संघटनेचे कामगार इंडस्ट्रीमध्ये अत्यंत जिव्हाळ्याने काम करण्याचे शामराव पिंगळे यांनी करावा असं विनंती. करणारे आमचे पाटील, गोकुळ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी गायकवाड साहेबांचा सत्कार करावा. आणि ते कोणी यांनी श्री तिखे साहेबांचा सत्कार करावा. करणारे आमचे, त्यांना आम्ही सिंडिकेट म्हणतो, ते सिंडिकेटचे चंद्रकांत साबळे यांनी
पानसरे.
सत्कार करावा. आमचे हेही बाजारपेठेमधला संपूर्ण बाजार समिती नेहमीच चेहरा दिसणारे तुमच्या समोर जाता येता गाडीमध्ये असे आमचे खिलारी साहेब, आपले खिलारी साहेब यांनी त्यांचा जायगुडे साहेबांचा सत्कार अशी विनंती करतो.
या.
अध्यक्ष महेंद्र सावळे यांनी सचिदानंद बल्लाळ यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
या पुढे, या पुढे, या. ते कार्यक्रमात सहभागी असणारे आमचे विठ्ठल पोळ यांचा सत्कार तोंडे करावा असं विनंती. या.
या पुढे साहेब, इकडे पुढे या.
सर्वांना आपल्याला त्यांनी कव्हर केले. जे संपादक मावळ पाटील साहेब यांचा सत्कार श्री जाधव साहेबांनी त्यांनी करावा असं विनंती करतो. प्रमुख कार्यकर्ते यांचा सत्कार रतन सावळे, आमच्या बाजारपेठे प्रमुख कार्यकर्ते, माजी कार्याध्यक्ष रतन सावळे यांनी करावा. हा. आमच्या खत्री संघटनेचे अध्यक्ष गणेश चव्हाण यांचा सत्कार
इकडे बघा, इकडे बघा.
उपस्थित सर्व कामगारांतर्फे मी त्यांचा सत्कार करतो.
या, चला.
किती वाजता?
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.